रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भाजप नेते माजी आमदार पंडित पाटील यांच्यावर वाढदिवसादिनी हितचिंतकांकडून शुभेच्छांचा वर्षाव. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार धैर्यशील पाटील, मंत्री आदिती तटकरे, सतीश धारप यांच्याकडूनही शुभेच्छा. एक मे महाराष्ट्र दिनी असलेला माजी आमदार आणि भाजप नेते पंडित पाटील यांचा वाढदिवस पेझारी येथील निवासस्थानी अत्यंत उत्साही व आनंददायी वातावरणात पार पडला. पंडित पाटील एक अभ्यासू, कुशल व सक्षम असे नेतृत्व असून त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा प्रभाव कायम राखला आहे. दांडगा जनसंपर्क व संघटन कौशल्य असल्याने त्यांनी केवळ रायगडातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जीवाभावाची माणसे जोडली. विकासात्मक दृष्टी असल्याने व जनतेच्या समस्याची जाण असल्याने त्यांनी नागरिकांचे प्रश्न जलदतेने सोडविण्यावर भर दिला, तर जनतेला पायाभूत नागरी सेवा सुविधा मिळाव्यात यासाठी सातत्याने योगदान दिले. त्यामुळे त्यांचे नेतृत्व मानणारा मोठा वर्ग पंडित पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी प्रत्यक्ष भेटीला आल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी पंडित पाटील यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजपा खासदार धैर्यशील पाटील, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, फलोत्पादन व रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, आमदार रविशेठ पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजपचे ज्येष्ठ नेते सतीश धारप, ॲडव्होकेट आस्वाद पाटील, चित्राताई पाटील, भावनाताई पाटील, युवा नेते वैकुंठ पाटील, माजी सभापती कुंदा गावंड, जनार्दन उर्फ बाळूशेठ पाटील, प्रियदर्शनी पाटील, संजय पाटील, शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे, जेएसडब्ल्यू अधिकारी कुमार थत्ते, उद्योजक राजू पिचिका, चेतन पाटील, अनंत भुरे, ज्ञानेश्वर पाटील, रामचंद्र पाटील आदीसह मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.